तुम्ही कोणत्याही फंडमध्ये जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये गुंतवणूक करताल तर त्यामध्ये तुम्हाला जास्त फायदा होण्याची एकतर जास्त शक्यता आहे, किंवा दुसरं म्हणजे जेव्हा काही मार्केट पडेल त्यावेळी जरी तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक केली तर त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त युनिट्स, कारण मंडळी लक्षात घ्या की हा शेवटी सगळा युनिट्सचा खेळ आहे. म्हणजे इथे पहा की ही जी काही अमाऊंट आहे, जो काही रिटर्न मिळालेला आहे, जो जो तीस लाखाच्या गुंतवणुकीचे जे काही रिटर्न्स आलेले आहेत चार करोड सहा लाख सत्तावीस हजार सातशे चौदा रुपये. रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर मी तुमचं खूप खूप स्वागत करते. माझ्या मागील बऱ्याचशा व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असंच तुमचं प्रेम आमच्या चॅनलवर व्हिडिओवर असेच राहू दे. आणि आज आपण एक नवीन कॉन्सेप्ट पाहणार आहोत. नवीन म्हणण्यापेक्षा कसं आहे की मी मागे जे काही व्हिडिओ केले तर त्यामध्ये बऱ्याचशा मला क्वेरीज अशा आल्या की मॅडम नक्की एस आय पी विषयी, म्हणजे त्याच्यामध्ये डीएम असे आले की मॅडम नक्की एस आय पी विषयी थोडंसं डिटेल अजून समजावून सांगा की कशा पद्धतीने एस आय पी काम करतो, आम्ही एस आय पी मध्ये इन्व्हेस्टमेंट करावी का लमसम इन्व्हेस्टमेंट करावी, आणि नक्की एस आय पी मध्ये जो काही धोके आहेत तर ते कसे टाळता येतील. तर या पद्धतीने काही प्रश्न आले होते, तर त्याचा आपण एक आज कुठे ना कुठेतरी एक उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करणार आहोत. आज आपण काय करणार आहोत की पहिल्यांदा तर म्युच्युअल फंड काय आहे हे अगदी मी बेसिक इथे पासून परत एकदा सुरू करते की तर पहा की म्युच्युअल फंड म्हणजे काही नाहीये की एक गुंतवणुकीचा एक मार्ग आहे जो शेअर मार्केटमधील गुंतवणूक, डायरेक्ट सांगायचं म्हटलं तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा सोपा सरळ साधा मार्ग आहे, बरोबर. कारण पहा की तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची म्हटली तर तुम्हाला त्याचं एकतर खूप नॉलेज हवं आणि तरच तुम्ही त्याच्यामधून पैसे बनवू शकणार आहात. आणि अदरवाईज जसं बाकीचे लोक त्याच्यामधून कुठे ना कुठेतरी लॉस घेऊन तोटा घेऊन बाहेर पडतात तर तसं त्याची शक्यता जास्त वाढणार आहे. परंतु जर तुम्ही म्युच्युअल फंड मार्गाने तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर त्या त्यावेळी होतं काय की एक तज्ज्ञ गुंतवणूकदार जे असतात, त्या जे फंड मॅनेजर असतात ते तुमची ही गुंतवणूक हाताळतात. तर पहा, तर बेसिकली आता मी काय करते की तुम्हाला जास्त वेळ न घेता आपण एक स्क्रीनकडे वळूया की म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय हे आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहा, म्युच्युअल फंडमध्ये हा एक मी एक असे जवळपास दोन ते अडीच हजार फंड्स मार्केटमध्ये आहेत, तर मी हा एक Aditya Birla Sun Life flexi cap fund हा फंड इथे घेतलेला आहे. आणि या हा फंड काय करतो, याचे जे फंड मॅनेजर आहेत ते काय करतात तर वेगवेगळ्या कंपन्या जसं आयसीआयसीआय बँक आहे, एचडीएफसी बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, रिलायन्स इंडस्ट्रीज, इन्फोसिस, भारती एअरटेल, तर अशा जवळ जवळपास जर तुम्ही पाहिल्या तर जवळपास शहात्तर कंपन्यांमध्ये आदित्य बिर्ला कॅपिटल, हेक्सावेअर टेक्नॉलॉजी, तर ह्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कुठे ना कुठेतरी या आदित्य बिर्लाने गुंतवणूक केलेली आहे. आणि त्याचं प्रमाण जर आपण पाहिलं इथे तर याचं साधारण ही गुंतवणूक जर पाहिली तर एकोणीसशे अकरा करोड रुपयाची गुंतवणूक जी आहे ती आदित्य बिर्ला या फ्लेक्सी कॅप फंडाने आयसीआयसीआय बँकमध्ये केलेली आहे. म्हणजे त्यांचा आज खूप विश्वास आहे की आयसीआयसीआय बँक ही चांगल्या पद्धतीने काम करणार आहे पुढे. ओके, याच्यानंतर एचडीएफसी बँक याच्यामध्ये जवळपास एक हजार चाळीस करोडची इथे गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे अगदी फंडच्या प्रपोर्शनमध्ये पाहिलं म्हणजे शंभर रुपयामधले किती गुंतवणूक इथे जर केलेली आहे हे आपण इथे पाहिलं तर आठ टक्के आठ पॉईंट त्रेपन्न टक्क्याची गुंतवणूक जी आहे ती आयसीआयसीआय बँकमध्ये केली गेलेली आहे. एचडीएफसी बँकमध्ये चार पॉईंट चौसष्ट टक्क्याची गुंतवणूक इथे आहे. त्यानंतर कोटक महिंद्रा बँकमध्ये दोनशे अठ्ठ्याण्णव करोड रुपये म्हणजे जवळपास चार पॉईंट पंचेचाळीस टक्के गुंतवणूक इथे केलेली आहे. असं जर तुम्ही पाहिलं तर शेवटपर्यंत जर तुम्ही स्क्रोल स्क्रोल डाऊन करत केलं आपण पाहिलं तर आदित्य बिर्ला कॅपिटल लिमिटेड ह्या कंपनीमध्ये जी लाईफ इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करते इथे तेरा करोड यांनी गुंतवणूक, म्हणजे आता जसं म्हटलं तर स्वतःचीच यांची एक ग्रुप कंपनी आहे तरी देखील त्यांनी इथे तेराच करोड रुपये गुंतवणूक केलेली आहे आणि पॉईंट झिरो सिक्स पर्सेंट एवढीच गुंतवणूक याच्यामध्ये आहे. म्हणजे हा याला म्युच्युअल फंडाचा पोर्टफोलिओ असे म्हणतात की जसं आपण आपल्याकडे जो काही पैसा आहे तो तो कुठल्या कुठल्या शेअर्समध्ये आपण गुंतवणूक करत चालतो, तर त्याच पद्धतीने म्युच्युअल फंडातली ही जी काही गुंतवणूक आहे ती वेगवेगळ्या ह्या कंपन्यांमध्ये ह्या पोर्टफोलिओमध्ये गुंतवणूक केलेली आहे. याला हा म्युच्युअल फंडाचा पोर्टफोलिओ असं म्हटलं जातं. आणि जसं मी सांगते की जवळपास ह्या फंडामध्ये पाहिलं तर जवळपास शहात्तर कंपन्या शहात्तर कंपन्या या सेव्हन्टी सिक्स एवढ्या कंपन्या एका म्युच्युअल फंडामध्ये आहेत. म्हणजेच काय की जे काही वॉरेन बफेंचं जे काही एक बेसिक त्यांनी आपल्याला तत्व सांगितलेलं आहे की keep your eggs in the different basket, तर इथे पाहिलं तर तुम्ही वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये काम करणाऱ्या या कंपन्या आहेत. म्हणजे जसं लाईफ इन्शुरन्स सेक्टर आहे, फार्मा आहे, सिव्हिल कन्स्ट्रक्शन आहे, फायनान्शियल इन्स्टिट्यू इन्स्टिट्यूशन्स आहे, पेंट्स आहे, फार्मास्युटिकल्स आहेत, एअरलाईन, ऑटो, तर ह्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपन्यांमध्ये यांनी कुठे ना कुठेतरी ही गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे इथेच ऑलरेडी आपली एक रिस्क जी आहे एका कंपन्यामध्ये एका कंपनीमध्ये आपली गुंतवणूक न होता अनेक वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आपली ही गुंतवणूक केली गेलेली आहे आणि इथे कुठे ना कुठेतरी आपली रिस्क जी आहे ती कमी झालेली आहे असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा की S I P S I P कसं काम करतं, तर पहा की एस I P मध्ये काय आहे की जेव्हा तुम्ही एस I P मध्ये म्हणजे कोणताही जेव्हा नवीन फंड जसं नवीन शेअर मार्केटमध्ये येतो तो I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर या स्वरूपात येतो, तर जेव्हा नवीन फंड मार्केटमध्ये येतो तर तेव्हा तो new fund offer N F O या स्वरूपात मार्केटमध्ये येतो आणि त्याची फेस व्हॅल्यू जी असते ती असते दहा रुपये. म्हणजे जे कोणी इन्व्हेस्टरने जेव्हा त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला गेले तर त्यांना दहा रुपयाचं एक युनिट असं त्याच्यामध्ये मिळणार आहे. तर असे तुमच्या माझ्यासारखे लाखो इन्व्हेस्टर्स काय करतात की आपले पैसे गोळा करून या फंड मॅनेजरकडे त्यावेळी देतात आणि मग ते हे सगळे पैसे जमा करून काही कंपन्यांचे शेअर्स विकत घेतात. ओके, आणि मग दहा दहा युनिटचा एका युनिटचा रेट दहा रुपये तर फिक्स झालेला आहे. मग जी काही गुंतवणूक आहे आणि ती भागिले दहा असे करून युनिट्स, नंबर ऑफ युनिट्स काढले जातात आणि ज्या ज्या प्रमाणात गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केली, म्हणजे कोणी एक लाख रुपये गुंतवणूक केली असेल तर एक लाख भागिले दहा, तर त्या प्रमाणात त्यांना युनिट्स मिळणार. कोणी दोन लाख रुपयाची गुंतवणूक केली असेल तर दोन लाख भागिले दहा, तर अशा पद्धतीने त्यांना युनिट्स मिळतील. तर अशा पद्धतीने ते युनिट्स त्या त्या गुंतवणूकदारांना सुरुवातीच्या स्वरूपात एनएफओच्या वेळी दिले जातात, बरोबर. तर याला याच्यानंतर काय होतं पुढे की जसजशा ह्या ज्या काही गुंतव कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक केलेली आहे तर त्या कंपन्या जसजशा ग्रो होत जातात तर त्या पद्धतीने या या युनिट्सचा जो रेट आहे, एनएव्हीचा रेट आहे, तो देखील पुढे पुढे ग्रो वाढत जातो, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये अजून एक मला क्वेरी अशी आली होती की मॅडम की मग आम्ही ज्या काही आयसीआयसीआय आहे, एचडीएफसी आहे, याच कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली तर काय हरकत आहे? तर नाही, पहा की आपल्यासाठी जरी आपण म्हटलं की म्युच्युअल फंड सही है, लॉंग टर्म के लिए सही है, तरी म्युच्युअल फंडचं काम काय आहे की ज्या कंपन्या चांगल्या काम चांगल्या पद्धतीने काम करतात त्यांनाच ते पोर्टफोलिओमध्ये घेतात आणि ज्या कंपन्यांचं एक चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स त्याच्यामधून मिळून झालेले आहेत त्या कंपनीना त्या पोर्टफोलिओमधून बाहेर काढलं जातं. याला portfolio turn over ratio P T R असं म्हटलं जातं म्युच्युअल फंडाचा. तर काही म्युच्युअल फंडाचा टर्न ओव्हर जो असतो तो एक वर्षाचा असतो, काही काही म्युच्युअल फंडाचा पीटीआर जो असतो तो दोन वर्षाचा असतो, काही जे क्वांट सारखे म्युच्युअल फंड आहेत त्यांचा एक किंवा दो एक किंवा दोन महिन्यांचाही पीटीआर असतो. म्हणजे ते लवकर लवकर त्यांचं जे काही पोर्टफोलिओ असतो तो बदलत राहतात. तर अशा पद्धतीने जो म्युच्युअल फंडाचं हे काम आहे की आपल्यासाठी चांगले शेअर्स निवडणं, चांगले बिझनेस निवडणं अगेन मी म्हणेल, आणि जे काही वाईट बिझनेस आहेत किंवा त्यांचं आता एक सायकल त्यांची कंप्लीट झालेली आहे त्यांना पोर्टफोलिओमधनं बाहेर काढणं, तर अशा पद्धतीचं हे जे काम आहे ते म्युच्युअल फंड कडून आपल्यासाठी केलं जातं. तर आता परत आपण पाहूया की एस आय पी. तर पहा की एस आय पी मध्ये जे आहे, एस आय पी मध्ये आपण जेव्हा गुंतवणूक करतो त्यावेळी जसं मी सांगितलं की दहा रुपयाचा आपल्याला एनएव्हीचा रेट आपल्याला सुरुवातीला मिळतो. तर आता हा जे ही जेव्हा एस आय पी सुरू केली, हे जे काही कोणी गृहस्थ आहेत त्यांनी ही एस आय पी दोन हजार साली त्यांच्या रिटायरमेंटच्या दृष्टीने त्यांनी ही एस आय पी सुरू केली होती आणि त्यावेळी त्यांनी ठरवलं की मी दर महिन्याला दहा हजार रुपयाची गुंतवणूक मी नेट करत जाईल या पर्टिक्युलर फंडामध्ये. त्यावेळी त्यांना जो एनएव्हीचा जो रेट मिळाला तो मिळाला अडोतीस रुपये पंच्याण्णव पैसे. तर या हे बघा दहा रुप दहा हजार रुपयाची एस आय पी ची अमाऊंट आहे, तर दहा हजार भागिले अडोतीस असं आपण जर केलं तर दोनशे छप्पन्न दोनशे छप्पन्न पॉईंट चौऱ्याहत्तर एवढे युनिट्स त्यांच्या खात्यामध्ये त्यावेळी त्या महिन्यामध्ये जमा झालेले आहेत, normal S I P cumulative units, बरोबर. त्यांची इन्व्हेस्टमेंटची अमाऊंट जी आहे ती आहे दहा हजार रुपये आणि त्यांचं जे व्हर्च्युअल व्हॅल्युएशन, आता मी व्हर्च्युअल व्हॅल्युएशन असं का म्हटलंय की ॲज लॉंग ॲज तुम्ही ही जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्ही विड्रॉ करत नाही तोपर्यंत ती इन्व्हे म्हणजे तो त्याच्यामधलं जे काही प्रॉफिट आहे ते देखील व्हर्च्युअल आहे, त्याच्यामधला जो काही लॉस आहे तो देखील व्हर्च्युअल आहे. हे कुठलंही रिअलाइज होत नाही तोपर्यंत हे सगळं व्हर्च्युअल आहे असं आपण यामध्ये म्हणू शकतो, किंवा अनरिअलाइज्ड व्हॅल्युएशन असंही आपण यामध्ये म्हणू शकतो. तर आणि चौथा कॉलम काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर या पद्धतीने तुम्ही जर पाहिलं तर दहा मी मुद्दाम मेचा हा डेटा आहे, म्हणजे मे दोन हजार पासून म्हणजे एक पंचवीस वर्षाचा आपल्याला एक डेटा मिळेल यामधून. तर दोन हजार साली यांनी ही मे दोन हजार साली ही यांनी दहा हजार रुपयाची एस आय पी सुरू केली होती. अडतीस रुपये पंच्याण्णव पैशाचा एनएव्हीचा रेट होता. हा साधारण जो म्युच्युअल फंड आहे तो साधारण सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव साली सुरू झालेला आहे आणि तीन ते चार वर्षामध्ये या एस आय पीने चांगल्या पद्धतीने म्युच्युअल फंडाने चांगल्या पद्धतीने ग्रो केली होती आणि त्यामुळे तो अडोती म्हणजे दहा रुपयाचा जो काही रेट होता एनएव्हीचा रेट तो जवळपास अडोतीस रुपये पंच्याण्णव रुपये. आता याला कारण आहे की दोन हजार मध्ये जे आय टीचं जे बूम आलं होतं तर त्याला त्यामुळे मार्केट प्रचंड प्रमाणात कुठे ना कुठेतरी चांगल्या पद्धतीने वाढलं होतं. तर अजून एक मी मुद्दा एक महत्वाचा सांगायचं राहिलं तर एस आय पी म्हणजे काय, तर म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा जो मंथली जो वे आहे तो आहे S I P, systematic investment plan. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाहीये, दर महिन्याला ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधून तुमच्या बँकेतून कोणीही हे पैसे कुठलेही एक रुपयाचा व्यवहार देखील इथे कॅशने होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या याच्यामध्ये. तर सगळे तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या बँकेतून डिडक्ट होतात, ज्या काही मॅन्डेट जे काही केलं असेल तुम्ही, जी काही एस आय पी ची अमाऊंट ठरवली असेल, मग तुम्ही अगदी ती शंभर रुपयापासून देखील तुम्ही एस आय पी करू शकता. तर तुम्ही एस आय पी ची ती अमाऊंट तुमच्या अकाउंटमधून ती ऑटोमॅटिक कट होते दर महिन्याला दिलेल्या तारखेला आणि ती त्या पर्टिक्युलर फंडामध्ये ती जमा होते. तुमचे जे काही त्याच्या त्यावेळेचा जो काही एनएव्हीचा रेट असेल त्याच्यानुसार ते काही जे काही युनिट्स आहेत ते तुमच्या खात्यामध्ये त्यामध्ये जमा होणार आहेत. आणि लमसम मार्ग म्हणजे काय, म्हणजे आपल्या बँकेच्या भाषेमध्ये म्हटलं तर बँकेमध्ये आपण आरडी करतो, दर महिन्याला जे काही आरडी करतो तर त्याला आपण एस आय म्युच्युअल फंडाच्या भाषेतली एस आय पी म्हणूया. आणि जी काही एफडी करतो, जी लमसम गुंतवणूक करतो त्याला म्युच्युअल फंडाच्या भाषेमध्ये आपण लमसम गुंतवणूक आपण म्हणू शकतो, बरोबर. तर याच्यामध्ये काय केलं जातं की अडोतीस रुपये पंच्याण्णव पैशाचा आपण आपण तिथेच अडकलेलो आहोत. तर पहिल्या महिन्यामध्ये आपण अडोतीस रुपये पंच्याण्णव पैशाचा रेट होता आणि त्यामुळे आपले दोनशे छप्पन्न पॉईंट चौऱ्याहत्तर युनिट्स यामध्ये जमा झालेले आहेत. दुसऱ्या महिन्यामध्ये थोडासा रेट जो आहे तो कमी झालेला आहे म्हणून आपल्याला थोडेसे युनिट्स इथे दोनशे छप्पन्नच्या ऐवजी दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याण्णव युनिट्स मिळालेले आहेत आणि हे दोन्ही युनिट जे यांची जर ऍडिशन केली तर हा पाचशे पंधराचा इथे आकडा आलेला आहे. तर म्हणजे साध्या भाषेमध्ये बघा की सोन्याचं जर आपण खरेदी केली म्हणजे सुवर्ण भिशी जेव्हा लावतो तर आपल्याला दर महिन्यामध्ये आपल्या दर महिन्याला आपल्या खात्यामध्ये एक एक ग्रॅम जमा होणार होणार आहेत. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये एक ग्रॅम, नंतर दोन ग्रॅम, तर आधीच्या ह्याच्यामध्ये ते युनिट्समध्ये ऍड होत जाणार आहे. तर त्याच पद्धतीने इथे युनिट्स तुमच्या खात्यामध्ये ऍड होत चाललेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे जुलैमध्ये थोडासा हा रेट जास्त वाढला म्हणून युनिट्स थोडे कमी मिळाले. तर असं जर तुम्ही पाहिलं तर या पद्धतीने मार्केट दोन हजार साली जो आय टीचा बूम होता तो कुठे ना कुठेतरी आय टीचा बबल जो आहे तो कुठे ना कुठेतरी फुटला. आणि त्यावेळी आपण जर पाहिलं तर इथे अठराव्या महिन्यामध्ये म्हणजे जी काही जो काही हा रेट अडोतीस पॉईंट पंच्याण्णवचा होता तो जवळपास मार्केट जर तुम्हाला माहिती असेल खूप वाईट पद्धतीने मार्केट इथे पडलं होतं आणि जवळपास पन्नास टक्के मार्केट इथे कमी झालं होतं असं मी म्हणेल. तर यामुळे अठरा पॉईंट एकोणसत्तर तर एवढा युनिटचा जो एनएव्हीचा रेट अडोतीस होता, अडोतीस पॉईंट पंच्याण्णव, तो अठरा पॉईंट एकोणसत्तर वर आलेला आहे. आणि इथे जर आपण पाहिलं तर तुम आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे जी दहा दहा हजार रुपयाने दर महिन्याला ऍड होत चाललेली आहे ती जी थोडी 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 का होईना कुठेतरी वाढत चालली होती, ती एक लाख ऐंशी हजार ज्याचं व्हॅल्युएशन जे होतं म्हणजे अगोदरच्या महिन्यामध्ये जे एक लाख सत्तर हजाराचं व्हॅल्युएशन एक लाख सव्वीस हजार होतं तर ते डायरेक्ट एक लाख ऐंशी हजारचं व्हॅल्युएशन जवळपास एक लाख पंधरा हजारावर एवढ्या कमी व्हॅल्यूवर आलेलं आहे. आणि इथेच सामान्य गुंतवणूकदार जे आहेत आपल्यासारखे ते फसतात. त्यांना वाटतं की मी इथे आरडी मध्ये एफडी मध्ये मी गुंतवणूक केली असेल तर मला खूप चांगला फायदा झाला असता, मला एक चांगलं एक सरळ लाईन मध्ये म्हणजे मला एक लाख ऐंशी हजाराचे मला एक लाख नव्वद दिसले असते, पण माझं निदान हा माझा तोटा तरी झाला नसता. पण लक्षात घ्या की हा तुमचा व्हर्च्युअल लॉस आहे, अनरिअलाइज्ड लॉस आहे, हा तुमचा लॉस नाहीये अनलेस अँड अंटील तुम्ही हे जे काही युनिट्स तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत सहा हजार एकशे बासष्ट युनिट्स, सहा हजार एकशे बासष्ट पॉईंट एकोणपन्नास, याची किंमत तुम्हाला मी नंतर सांगते की काय होतं याच्यामध्ये. तर सहा हजार एकशे बासष्ट पॉईंट एकोणपन्नास जे काही युनिट्स तुमचे जे जमा झालेले आहेत तर ते युनिट जे आहे तुम्ही जर विकले तरच तुमचा हा व्हर्च्युअल लॉस तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तुम्हाला खरोखरीचा लॉस होणार आहे, बरोबर. तर तरीही या व्यक्तींना माहिती होतं की अशा पद्धतीनेच म्युच्युअल फंडमध्ये काम चालतं आणि त्यामुळे त्यांनी त्यांची जी काही एस आय पी आहे ती त्यांनी ती कंटिन्यू ठेवली होती. आणि बरेच दिवस त्यांना इनफॅक्ट जवळपास चाळीस महिने होईपर्यंत याच्यामध्ये सदोतीस महिने होईपर्यंत यांना हा लॉसच दिसत होता. म्हणजे इन्व्हेस्ट त्यांची जवळपास तीन लाख सत्तर हजाराची इथे इन्व्हेस्टमेंट झाली होती आणि इथे तीन लाख छप्पन्न हजाराचं त्याचं व्हॅल्युएशन होतं. ओके, तर तर इथे आपण जर पाहिलं तर जवळपास अडोतीस महिन्यानंतर कुठे ना कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने इथे रिझल्ट दिसायला चालू झालेले आहेत. ओके, तर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर एस आय पी मध्ये तुम्ही पाहिलं तर अडोतीसाव्या महिन्यामध्ये ऑलमोस्ट हे रिस्क नील होते. म्हणजे पहिल्या पाच वर्षात शक्यता फार कमी असे की तुमच्या कॅपिटल व्हॅल्यूच्या कमी रिटर्न्स तुम्हाला मिळतील जर तुम्ही एस आय पी मार्गामधनं गुंतवणूक केली तर. असं ऑब्झर्वेशन असं आहे की पहिल्या पाच वर्षानंतर खूप शक्यता कमी आहे की ऍटलिस्ट तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जे काही कॅपिटल इन्व्हेस्ट केलेलं आहे तेवढे तरी व्हॅल्यू तुम्हाला मिळण्याची शक्यता या परिस्थितीमध्ये वाढते. ओके, तर या याच्यामध्ये आपण जसं पाहिलं तर दोन हजार सात मध्ये दोन हजार आठ मध्ये जे आय टीचं जे बबल आहे ते एकदम शिगेला पोहोचलं होतं. म्हणजे जो आपण अडोतीस पासून जो एनएव्हीचा रेट सुरू केलेला आहे तो इथे जवळपास तीनशे दोन तीनशे दोन रुपयांवर पोहोचलेला आहे. म्हणजे जवळपास आपण म्हणू दहा पट व्हॅल्यू झालेली आहे. इथे जर एक्स I R आरच्या भाषेत जर पाहिलं तर जवळपास एक्केचाळीस टक्क्याचे रिटर्न खरं सांगू का, हे रिटर्न्स खूप जास्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये एक तुम्ही नक्कीच हा कॉल घेऊ शकता की हे रिटर्न जे आहे ते कुठे ना कुठेतरी बुक करू शकता. पण अर्थात तुम्ही हे रिटर्न्स घेऊन तुम्ही करणार काय आहे हेही याच्यामध्ये पाहण्यासारखं आहे. पण जसं मी नेहमीच सांगते की तुमचं जर गोल जवळ आला असेल तर तुम्ही नक्कीच हे रिटर्न इथे बुक करू केले असते तरी चाललं असतं. पण तुमचे जर काही गोल्स नसले असते आणि तुम्ही कुठेतरी उचलून हे पैसे बँकेत आरडी एफडी पीपीएफ मध्ये ठेवणार असते तर याच्यामध्ये पुढे याच्यामुळे तुमचा काय लॉस होतो तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर पहा, इथे नऊ लाख तीस हजाराची जी गुंतवणूक आहे ती जवळपास इथे एकसष्ट लाख दहा हजारापर्यंत वाढलेली आहे, कारण मार्केटने खूप अवास्तव रिटर्न इथे इथे दिलेले आहेत असं मी यामध्ये म्हणेल. ओके, आणि शेवटी हा I T जो काही लेहमन ब्रदर्सचा जो काही क्रायसिस झाला त्याचा जो फुगा इथे कुठे ना तो कुठेतरी फुटला आणि त्यामुळे बारा मार्च दोन हजार नऊचा आपण इथे जर व्हॅल्युएशन पाहिलं तर जी काही ती मगाशी जी एकसष्ट लाखापर्यंत जे काही व्हॅल्युएशन गेलं होतं ते दहा लाख सत्तर इन्व्हेस्टमेंट वाढली, दहा लाख सत्तर हजारापर्यंत इन्व्हेस्टमेंट गेली, परंतु त्याचं व्हॅल्युएशन जवळपास वन थर्डने कमी झालेलं आहे. म्हणजे तेवीस जे काही एकसष्ट लाखाचं व्हॅल्युएशन आहे ते ते फक्त तेवीस लाख पंचवीस हजारावर इथे आलेलं आहे. आता तरी तुम्ही जर इथे पाहिलं तर एक्स I R जो आहे तो सोळा टक्केचा एक्स I R आहे. म्हणजे जे काही आरडी एफ डी मध्ये जे काही आठ नऊ दहा बारा टक्क्याचे जे काही आपल्याला त्यावेळी रिटर्न्स मिळत होते, ओके, त्यावेळी मला आठवतं की साधारणतः आठ नऊ दहाच्या दरम्यान दहा दहा ते अकरा टक्क्याने एफडीचे रिटर्न मी स्वतः घेतलेले आहेत. सो त्यावेळी होते, पण त्याच्याही पेक्षा जास्त इथे सोळा टक्क्याचे रिटर्न्स इथे मिळालेले आहेत. ओके, आणि तरीही ही व्यक्ती जे होते हिचा यांचं या गृहस्थांचं हे ठाम होतं की मी पंचवीस वर्षानंतरच या गुंतवणुकीला हात लावणार आहे आणि त्याच वेळी मला ही रिटायरमेंटसाठी मला हे फंड्स हवे आहेत आणि म्हणून त्यांनी कोणताही विचार दुसरा तिसरा विचार न करता जी काही गुंतवणूक आहे ती न विड्रॉल करता ती त्यांची एस I P सुरू ठेवलेली आहे. तर इथे तुम्ही जर पुढे पाहिलं तर या परिस्थितीमध्ये आपण जर दोन याच्यामध्ये आता साधारणतः तीनशे महिने म्हणजे बरोबर पंचवीस वर्ष या इन्व्हेस्टमेंटला यांचे पूर्ण झालेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये पाहिलं तर जवळपास त्यांची तीस लाख रुपयाची गुंतवणूक या फंडामध्ये केली गेलेली आहे आतापर्यंत मागच्या एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि जो काही एस I P जो काही एनएव्ही एनएव्ही अडोतीस रुपयाला जो काही एनएव्ही होता तो आता सोळाशे एक रुपयापर्यंत इथे पोहोचलेला आहे. ओके, आणि याचा आज म्हणजे त्यांना जर आज जे आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जे इथे सहा पॉईंट चोवीस म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं इथे जे आपल्याला जवळपास दोनशे छप्पन्न युनिट्स मिळत होते ते आता फक्त सहा युनिट जमा, कारण अर्थात रेट वाढलेला आहे याचा, बरोबर. तर याच्यामुळे यांना इथे फक्त सहा पॉईंट चोवीस युनिट्स आता इथे या महिन्यामध्ये मिळालेले आहेत. पण जे सुरुवातीचे जे काही युनिट्स आहेत ते इथे मी आमच्या गुंतवणूक गुंतवणूकदारांना नेहमी हे सांगत असते की तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्ये जेवढी जास्त चांगल्या पद्धतीची गुंतवणूक करताल त्याची त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला नंतर पॉवर ऑफ कंपाऊंडिंगच्या स्वरूपात आणि चांगल्या सीएजीआर सीएजीआरच्या स्वरूपात नक्कीच चांगलं मिळेल. किंवा अगदी बाकी काही नाही की आम्ही जसं आता मार्केट जे आहे मागच्या तीन ते चार महिन्यामध्ये पडलं होतं त्यावेळी देखील आम्ही आमच्या गुंतवणूकदारांना अगदी ओरडून ओरडून सांगत होता की तुम्हाला काही लमसम गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही देखील या परिस्थितीमध्ये करू शकता. जसं इथे पहा की जो रेट इथे जवळपास सात आठ पर्यंत आला होता तो इथे पाच पॉईंट बासष्ट म्हणजे जवळपास दहा टक्क्याने इथे कुठे ना कुठेतरी ही व्हॅल्यू कमी झालेली आहे. मागच्या जर तुम्ही इथे पाहिलं म्हणजे पर्सेंटेज वाईज जर तुमच्या लक्षात येत असेल तर इथे जो काही सिक्स पॉईंट एट किंवा सेव्हनचा जो काही रेट होता तो इथे जवळपास पाच पॉईंट सहासष्ट डिसेंबरमध्ये जर पाहिलं तर पाच पॉईंट सहासष्ट वर आला होता. ओके, तर हे जे काही म्हणजे जेव्हा मार्केट कमी येतं, मार्केट लो येतं तेव्हा तेव्हा हा कुठे ना कुठेतरी मार्केटचा शेअर सेल चालू असतो असं आपण समजायला काहीच हरकत नाही. त्यावेळी आपण जास्तीत जास्त गुंतवणूक केली तरी जास्तीत जास्त सगळ्यात महत्वाचा फायदा तर तुम्ही सुरुवातीला जेव्हा कोणत्याही फंडामध्ये गुंतवणूक करता म्हणजे जेव्हा तुम्ही सुरू करता, not necessary की तुम्ही एनएफओ न्यू फंड ऑफरमध्येच गुंतवणूक केली पाहिजे असं काही गरज नाहीये. तुम्ही कोणत्याही फंडमध्ये जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये गुंतवणूक करताल तर त्यामध्ये तुम्हाला जास्त फायदा होण्याची एकतर जास्त शक्यता आहे. किंवा दुसरं म्हणजे जेव्हा काही मार्केट पडेल त्यावेळी जरी तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक केली तर त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त युनिट्स, कारण मंडळी लक्षात घ्या की हा शेवटी सगळा युनिट्सचा खेळ आहे. म्हणजे इथे पहा की ही जी काही अमाऊंट आहे, जो काही रिटर्न मिळालेला आहे, जो जो तीस लाखाच्या गुंतवणुकीचे जे काही रिटर्न्स आलेले आहेत चार करोड सहा लाख सत्तावीस हजार सातशे चौदा रुपये, जवळपास सोळा पॉईंट दोन पर्सेंटचा हा एक्स I R आलेला आहे इथे, कारण आपण एस I P ची गुंतवणूक आहे त्यामुळे. तर या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर हे जे काही रिटर्न्स आहेत याचं कारण आहे की जे काही पंचवीस हजार तीनशे एकोणसत्तर युनिट जे काही यांच्याकडे आहेत, जे सुरुवातीच्या काळात त्यांना खूप जास्त युनिट्स मिळालेत आणि त्याचा आज जर या दोघी दोघांचा गुणाकार जर केला तर ही व्हॅल्यू आपल्याला इथे मिळतीये. ओके, म्हणजेच काय की तुम्ही जेवढी जास्त सुरुवातीच्या काळात एकतर जास्त गुंतवणूक करा, जेव्हा मार्केट पडेल त्यावेळी जास्त गुंतवणूक करत गुंतवणूक करा आणि न घाबरता ती गुंतवणूक केली तर तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स मिळतील. अगेन जसं मी म्हटलं की बँक एफडी आरडी मध्ये तुम्ही जर पैसे मूव्ह केले असते तर नक्कीच सहा दहा बारा टक्क्याने तुम्हाला हे या पद्धतीचे रिटर्न्स नक्कीच आले नसते. हे जे आज म्हणजे समजा आपण धरूया की आजच्या आठ नऊ टक्क्याचे आज बँकेमध्ये रिटर्न्स, सात टक्क्याचे बँकेमध्ये रिटर्न आहे, तर हे चार करोडची किंमत साधारणतः एक सव्वा करोड त्या परिस्थितीमध्ये झाली असती, बरोबर. तर ही आहे एस I P मधली गुंतवणूक. आता आपण काय समजून घेऊया की लमसम मध्ये कशा पद्धतीने काम करता येतं. तर पहा की लमसम म्हणजे काही नाही की जी तुम्ही गुंतवणूक इथे दर महिन्याला करत गेलाय तर तीच गुंतवणूक तुम्ही फक्त एकाच वेळी पहिल्याच वर्षी तुम्ही ती गुंतवणूक एकाच वेळी करून टाकायची असा याचा अर्थ आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणताल की मार्केट हाय पिकलाय की लोला आहे हे कसं ओळखायचं, मग त्यावेळी करायला पाहिजे. तर पहा की जर तुमचं व्हिजन पुढील पंचवीस वर्षाचं जर असेल तर त्या परिस्थितीमध्ये अर्थात याच्यामध्ये आम्ही ॲज अ ॲडवायझर बरंच आम्ही गायडन्स देतो तुम्हाला की जर जर काही मार्केट पिकला असेल तर एक त्याच्यासाठी सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन असतो किंवा जेव्हा मार्केट डाऊन येतो काही पॅरामीटर्स पाहून आम्ही त्या पद्धतीने त्या त्या फंडमध्ये ती गुंतवणूक जी आहे ती हळूहळू शिफ्ट करत जातो. तर असे वेगवेगळे मार्ग आहेत याच्यामध्ये. पण आपण असं धरूया की ही गुंतवणूक जी आहे ती एकदम पिकला मार्केट असताना एकदम ती गुंतवणूक टाकली गेलेली आहे. तर दहा लाख रुपये जे आहेत तुमची जी आहेत ती एकदम ही गुंतवणूक केली गेलेली आहे आणि एकदमच जे काही युनिट सुरुवातीला म्हणजे पंचवीस हजार सहाशे त्र्याहत्तर युनिट म्हणजे साधारण मगाशी जे आपले पंचवीस वर्षात जे जमा झालेले आहेत ते आपण पहिल्याच वर्षी इथे घेऊन पहिल्याच महिन्यात आपण हे युनिट्स एकदम लॉटमध्ये आपण इथे घेऊन टाकलेले आहेत. तर या परिस्थितीमध्ये पहा की तुमचं हे व्हर्च्युअल व्हॅल्युएशन आहे अगेन, ओके, म्हणजे तुमची जी काही गुंतवणूक आहे दहा लाखाची गुंतवणूक आणि त्याचं दहा लाखाचं इथे व्हॅल्युएशन येत आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं पुढे तर नऊ लाख एकवीस हजार रुपये याचं म्हणजे जे काही तुमची दहा लाखाचं व्हॅल्युएशन इथे लगेच नऊ लाख एक्क्याण्णव हजार आले. आणि सगळ्यात वर्स्ट म्हणजे तुम्ही जर इथे पाहिलं तर दोन हजार एक मध्ये हे जे व्हॅल्युएशन आहे ऑक्टोबर दोन हजार एक मध्ये, जसं मी मगाशी सांगितलं लेमन ब्रदर्सचं जो काही सॉरी I टीचं जे काही बबल फुटलेलं होतं तर त्यामुळे इथे चार लाख एकोणऐंशी हजार आठशे सेहेचाळीस रुपये म्हणजे दहा लाखाचं व्हॅल्युएशन जे काही आहे ते ऑलमोस्ट निम्म्याच्याही इथे खाली आलेलं आहे. तर मंडळी हाच एस I पीच्या गुंतवणूकमध्ये आणि लमसम गुंतवणूक मधला मोठा फरक आहे. ओके, तुम्ही शॉर्ट टर्म मध्ये म्हणजे कसं होतं की तुमचा हा धक्का जो आहे, ही रिस्क जी आहे ही घ्यायची तुमची जर तयारी असेल ओके तर तुम्ही लमसम गुंतवणूक तुम्ही नक्कीच करू शकता. पण तुम्हाला जर ही फिगर बघून तुम्हाला जर भीती वाटणार असेल तर तुम्ही लमसम गुंतवणुकीच्या मार्गामध्ये शक्यतो पडू नका. ओके, कारण हा हा जो रिस्क जी आहे ही नेहमीच म्युच्युअल फंडाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये असते. किंवा दुसरा सिंपल मार्ग आम्ही नेहमी आमच्या इन्व्हेस्टरला सांगतो की पाहू नका. तुम्ही जर पंचवीस वर्षाचं विजन आहे तुमच्या या गुंतवणूकसाठी तर मग तुम्ही पाहून काहीच फरक पडणार नाही. तुमचे ऍडवायझर्स तर असतीलच, ते त्या गुंतवणुकीकडे काय करायचं तर त्यांचा तो टू do call आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये पडून असाही काही फायदा होणार नाहीये. Okay, let him her handle the things. तर अशा पद्धतीने तर हा जर म्हणजे एस I पीच्या लमसम आणि सॉरी म्युच्युअल फंडाच्या लमसम आणि एस I पीच्या गुंतवणूक मधला मुख्य फरक हाच आहे असं मी म्हणेल. पण परंतु पुढे काय होतं, जर आता अगेन इथे जर तुम्ही तुमचे जे काही पंचवीस हजार युनिट जर विकून पंचवीस हजार सहाशे त्र्याहत्तर युनिट जर विकून मोकळे झाले तर तुमचा तो लॉस आहे आणि तुम्ही जन्मभरात कधीही म्युच्युअल फंडाकडे शेअर मार्केटकडे वळूनही पाहणार नाही याची मी इथे खात्री देऊ शकते. आणि तुम्ही सगळ्या गावभर हे ढिंडोरा करताल की म्युच्युअल फंडची गुंतवणूक ही एकदम लॉस देणारी गुंतवणूक आहे, चुकीची गुंतवणूक आहे. परंतु पहा की आता हीच गुंतवणूक यांनी परत पुढे कंटिन्यू ठेवली तर या परिस्थितीमध्ये काय होतं, तर चार लाख एकोणऐंशी हजार जे आहेत याचं व्हॅल्युएशन त्यांनी काहीही न करता या व्यक्तीने पुढे कंटिन्यू ठेवलेले आहे ही इन्व्हेस्टमेंट. ओके, आणि आपण डायरेक्ट इथे एंडलाच पाहूया की याचं काय झालेलं आहे.
तर इथे तुम्ही जर पाहिलं तर जवळपास चार लाख अकरा हजार सॉरी चार करोड अकरा लाख चौदा हजार सातशे सातशे शहात्तर रुपये. म्हणजे मगाशी जे काही साधारण व्हॅल्युएशन झालं होतं तीस लाखाचं, त्याच ऑलमोस्ट तेवढंच व्हॅल्युएशन आज चार करोड अकरा लाख तेवढंच व्हॅल्युएशन या फंडाचं झालेलं आहे, फक्त दहा लाखाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, कारण ही इन्व्हेस्टमेंट एकदम पहिल्याच महिन्यामध्ये केली गेलेली आहे, बरोबर. इथेही तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स मिळालेले आहेत आणि इथे गणित अगेन सेम आहे, तुमचे युनिट्स किती जमा झालेले आहेत ते युनिट्स गुणिले जो काही एनएव्हीचा रेट आहे, सिम्पल गणित आहे याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने म्युच्युअल फंडची लमसम गुंतवणूक आणि एस I P ची गुंतवणूक ही काम करते. तुमचा तुमची रिस्क घ्यायची ताकद काय आहे, तुमचा धक्का पचवायची किती ताकद आहे, याच्यावर तुम्ही एस I P ची गुंतवणूक करायची की लमसम गुंतवणूक करायची. किंवा दुसरं मी म्हणेल की तुम्ही जो काही पूर्ण हक्क आहे, जो काही पूर्ण याची जबाबदारी आहे, तो तुमच्या कोणीतरी ऍडवायझरकडे द्या. तुम्ही आम्हालाही संपर्क साधू शकता, जेणेकरून तुम्हाला हा म्हणजे कारण तुम्ही पाहून याच्यामधनं काहीही बदल होणार नाही. जे काही त्रास आहे तो तुमच्या let your advisor handle that worries, okay. तर ते केलं तर तुम्ही ह्या चांगल्या गुंतवणुकीच्या मार्गापासून तुम्ही वेगळे राहणार नाही, ओके. तर आशा करते की दिलेली ही एस I P ची लमसम गुंतवणूक करावी की म्युच्युअल फंडामध्ये लमसम गुंतवणूक करावी की एस I P मार्गाने गुंतवणूक करावी, हा तुमचा प्रश्न नक्कीच इथे सुटला असेल. त्याचबरोबर म्युच्युअल फंडातली बेसिक माहिती तुम्हाला नक्कीच मिळाली असेल अशी मी आशा करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.